नमस्कार. भावशेखर. भावशेखरचा आपला आजचा विषय अनुबंध. अनुबंध हा माझ्या आधीच्या एका पुस्तकामध्ये लिहिलेला ललित लेख आहे. कारण माहिती नाही, परंतु आज सहज असं मनामध्ये आलं की याचं अभिवाचन आपल्या आजच्या कार्यक्रमात करावं आणि म्हणून भावशेखरचा आजचा विषय अनुबंध. अर्थापेक्षा भावना महत्वाची असते असं गुलजार साहेबांनी त्यांच्या एका लेखामध्ये लिहिलंय. अर्थापेक्षा भावना महत्वाची असते असं गुलजार साहेबांचं ते वाक्य. अगदी नेमकेपणाने सांगायचं तर आउटलुक या मासिकाने मे दोन हजार बावीस म्हणजे जवळजवळ दोन सव्वा दोन वर्षापूर्वी अनुवाद या विषयाला वाहिलेला एक विशेषांक प्रकाशित केला होता. त्यात एक लेख गुलजार साहेबांनी लिहिला होता. त्यातलं हे एक वाक्य, अर्थापेक्षा भावना महत्वाच्या असतात. हे वाक्य तिथं वाचलं आणि माझ्या नकळत मी थबकलो. किती खरं आहे ना हे वाक्य. म्हणे अर्थापेक्षा भावना महत्वाच्या असतात. आपल्यालाही आयुष्यात असं कितीतरी वेळा जाणवतं ना. आणि मग माझ्याही नकळत मी या विधानाचा, त्या भावनेचा, त्या अर्थाचा मागोवा घेत राहिलो. आणि मग असं लक्षात आलं की त्यावेळेला आणि नंतरही या वाक्यावरती मी थबकण्याची अनेक कारणं आहेत आणि त्या थबकण्याला अनेक कंगोरे आहेत. कारणही अनेक, कंगोरेही अनेक. आपल्या भावभावना अचूकपणे शब्दात पकडणारा सिद्धहस्त साहित्यिक म्हणजे गुलजार साहेब. एका अर्थानं आपल्या भावनांचा अनुवादच म्हणजे त्यांचं लेखन. अशाही अर्थानी अर्थापेक्षा भावना महत्वाची असते हे गणित लक्षात घेतलं. ज्यांनी इतर भाषातील साहित्याचा अनुवाद केलाय आणि ज्यांच्या अनेक पुस्तकांचा अनेक भाषांमध्ये अनुवाद झाला आहे असा लेखक म्हणजे गुलजार. कधी कथा, कधी कविता, कधी गीत, कधी पटकथा, कधी संवाद, आणि हे सगळं म्हणजे आपल्याच भावनांचा बहुपेडी अनुवाद. असं थबकताना आपण अनेकदा म्हणतो की पुस्तक खूप मस्त आहे, पण त्यावर आधारित असणारं नाटक किंवा सिनेमा तेवढा परिणाम करत नाही. अगदी साधं उदाहरण घ्या ना, फ्रेडरिक फोर्सिथच्या डे ऑफ जॅकल वाचताना जेवढा आनंद मिळतो तेवढं तो सिनेमा पाहताना आपल्याला मिळतोच असं नाही. पण खरं सांगायचं म्हणजे हा सिनेमा त्यातल्या त्यात निदान तितका तरी आनंद देतो. मारिओ पुझोचं गॉडफादर ही कादंबरी आणि तो सिनेमा डोळ्यासमोर आणा.
अगदी फ्रेडरिक फोर्सिथचं चोडेसा फाईल हे पुस्तक आणि त्याच्यावरचा सिनेमा नजरेसमोर आणा. एखादी गाजलेली कथा आणि त्याच्यावरचा सिनेमा, उंबरठा कितीही सिनेमा म्हणून सरस असला तरी त्याला शांता निसळ्याच्या कादंबरीची सर येत नाही. आणि अशा दृष्टीनं मनामध्ये विचार येतो की पुस्तकाचा सिनेमा किंवा पुस्तकावर आधारित नाटक हा एक प्रकारचा अनुवादच की. भाषा बदलली किंवा बदलली नाही तरी त्याचा आकृ आकृतीबंध बदलतोच की. आणि मग त्याच्यामध्ये जर ती भावना पकडता आली नाही तर पंचायत होते. आणि हे त्या त्या माध्यमाचं यश किंवा अपयश असतं का? आणि मग अशाही अर्थानं अर्थापेक्षा भावना जास्त महत्वाची असते असं गुलजार साहेब म्हणतात, ते पटायला होत लागतं. कदाचित असं होत असेल का की त्या त्यावेळी अनुवादक शब्दांच्या अर्थात अडकतो, गुरफटत जातो आणि मग भावना बोटातून वाळू गळावी तशी गळून जाते. होतं इतकंच की तरीही तो सिनेमा, नाटक आपण पाहतो, कारण पाणी गळून गेलं तरी हात ओले राहतात की. आणि काही वेळा तर आपलं आपल्यालाच जाणवत राहतं की ओलं आणि ओलावा हे वेगवेगळं असतं, ओलं आणि ओलावा हे वेगवेगळं असतं, अर्थ आणि अनुभव हे वेगवेगळेच असतात की. कारण अनुभव तोच आला तरी त्या प्रत्येकामागचा कार्यकारण भाव आणि अनुभूती ही वेगळीच असते. अशा वेळेला अरुणा ढेरे जसं त्यांच्या एका कवितेमध्ये म्हणतात, गे क्षणात बाजूस होती स्पर्शता गळातून, स्पर्शता तळातून नाती, ओंजळीत धरता मूल्ये भुरुभुरू गळून ये माती. असं भावना आणि लेखन, लेखन आणि अनुवाद याच्यामध्ये होतं का? आणि म्हणून गुलजार साहेबांच्या वाक्याशी थपकायला होतं का? असं थबकताना सहजच मनात आलं की अनुवादकाच्या सुद्धा असं लक्षात येत असेल की काहीतरी निसटतंय, पण त्याचाही नाईलाज होत असेल काही काही वेळेला, कधी वेळेचं बंधन मधून, कधी भाषेचं बंधन म्हणून, कधी अनुभवाचं बंधन म्हणून. कारण भावना आणि अभिव्यक्ती ही सापेक्ष असते. भूगोल, इतिहास, संस्कृती, रिवाज यांचा अनुवाद नाही होत ना. इथे मला पु ल देशपांडेंची खूप आठवण होते. त्यांनी एका ठिकाणी लिहिलंय की अहो, काही काही भाषेमधले शब्द हे त्या त्या भाषेचे असतात, अनुवाद करताना त्या शब्दांना पर्याय शोधता येत नाही. आणि त्याचं उदाहरण म्हणून पुलंनी एक गमतीचं उदाहरण दिलंय. पुलं म्हणले होते, आपल्या मराठीत आपण खरकट हा शब्द वापरतो, आता अनुवाद याचा अनुवाद करताना नेमकं काय सांगायचं, लेफ्ट ओव्हरला खरकटची सर नाही. असंच काहीही इतर वेळेला होत असताना काही महिन्यांपूर्वी आमच्या डोंबिवलीमध्ये सुप्रसिद्ध लेखिका आणि साक्षेपी अनुवादक उमा कुलकर्णी यांच्या जाहीर मुलाखतीचा कार्यक्रम झाला होता. त्यांची मुलाखत आमच्या डोंबिवलीच्याच गणेश मनोहर कुलकर्णींनी घेतली होती. रुळानुबंध या अतिशय गाजलेल्या पुस्तकाचे लेखक म्हणजे गणेश मनोहर कुलकर्णी. त्यांनी विचारलेल्या एका प्रश्नांमध्ये किंवा त्यांनी विचारलेल्या काही प्रश्नांमध्ये उमाताईंनी त्यांच्या मुलाखतीत मांडलेले दोन मुद्दे मला राहून राहून अशा वेळेला आठवतात. आणि हा अंक वाचताना किंवा उमाताईंची ती मुलाखत ऐकल्यानंतर पुन्हा या अंकातला गुलजार साहेबांचा लेख वाचताना सहज मनामध्ये आलं आणि म्हणून आजच्या भावशेखरमध्ये त्याचाही उल्लेख करतो. उमाताई कुलकर्णी त्या कार्यक्रमात म्हणाल्या होत्या की कन्नड साहित्याचा मराठी अनुवाद करताना त्यांना अनेकदा जाणवतं की मराठी लेखिकाही, खरं म्हणजे स्त्री लेखिका म्हणलं पाहिजे, पण स्त्री आणि लेखिका असे दोन्ही शब्द आपण वापरत नाही म्हणून, पण त्यांना अधोरेखित ते करायचं होतं. उमाताई असं म्हणल्या त्या की मी कोणाला दोष देत नाही, पण मराठी लेखिका ही पुस्तक लिहिताना पुरुषी मराठी लिहितात, कन्नड भाषेमध्ये तसं होत नाही. कन्नड पुस्तकाचा मराठीमध्ये अनुवाद करताना ते प्रकर्षाने जाणवतं. उमाताईंच्या या मताकडे दुर्लक्ष नाही करता येणार. उमाताईंनी कन्नड भाषेमधल्या फक्त एस एल भैरप्पा यांच्याच पुस्तकांचा मराठीत अनुवाद केलाय अशातला भाग नाही. भले भैरप्पांच्या सांगण्यावरून असेल, पण सेहना विजय कुमार या मूळ कन्नड लेखिकेच्या कशीर या पुस्तकाचा अनुवादही उमाताईंनी केलाय आणि हे एकमेव उदाहरण नाही. आणि असं असताना ज्या वेळेला उमाताई म्हणतात की मराठी लेखिका लिहितानाही मरा-, मराठी लेखिकाही लिहिताना पुरुषी मराठी वापरतात, कन्नडमध्ये तसं होत नाही, हा अनुवाद असतो की अनुबंध असतो? आणि त्यांनी त्यावेळी सांगितलेला दुसरा मुद्दा असा होता की कन्नड साहित्यिक कितीही शिकले, कितीही शहरात अगदी महानगरात राहिले तरी त्यांची ग्रामीण मुळं सुटलेली नाहीत. उमाताई त्या कार्यक्रमात असंही पुढं म्हणल्या होत्या की अनुवादात आधी लेखकाला लेखनाचा लहेजा पकडावा लागतो, म्हणजे लेखकाचा लहेजा पकडायचा, त्याच्या लेखनाचा लहेजा पकडायचा, त्याची पार्श्वभूमी पकडायची, त्याच्या विषयाची पार्श्वभूमी पकडायची आणि हे सगळं करत असताना अनुवादकानं स्वतःची पार्श्वभूमी विसरायची. मग हे मूळ पुस्तक तेच असताना केवळ भाषा बदलली, अनुवादक बदलला म्हणून जर ते करावं लागत असेल तर एका पुस्तकावर आधारित नाटक आणि सिनेमा करताना ते तर बहुपात्रीय बहुकालीय असं गणित होतं. आणि म्हणून गुलजार साहेब म्हणत असतील का की अर्थापेक्षा भावनाची महत्वाची असते. हे जेव्हा आपण म्हणतो की अर्थापेक्षा भावना महत्वाची असते त्यावेळेलाच अनुवाद आणि भावानुवाद आणि त्याच्याही पलीकडचा म्हणजे स्वैरानुवाद असे फरक पडत जातात का?
आणि असं जर एकाच देशातल्या दोन भाषांमध्ये होत असेल तर दोन देशातल्या दोन वेगवेगळ्या देशातल्या वेगवेगळ्या भाषांमध्ये काय होत असेल? भावना आणि अर्थ. मग अशा वेळेला पुलं म्हणले होते ते खरकट जास्त आठवायला लागतं. प्रत्येकच अनुवाद खरकट असतं असं मी म्हटलेलं नाही, परंतु ती नस पकडता येत नाही, हीच त्या अनुवादाची दुखरी नस होते का, याचाही विचार करावा लागला. असंही मनात आलं की काही गोष्टी या जाणून घ्यायच्या असतात, त्या मुळातच शब्दात पकडता येत नाहीत, कारण त्या नजरेनं, स्पर्शानं, अर्थानं, सहवासानं बोलतात. असा जेव्हा मनामध्ये विचार आला ना, तेव्हा मला एक मराठी गाणं आठवलं. माझ्या लहानपणचं किंवा तरुणपणचं ते गाणं आहे. कर पडले ग गळ्यात तुझे ग वरमाला पडणार कधी, तू नजरेने हो म्हणले पण वाचेने वदणार कधी. आता ह्या गाण्याचा जर दुसऱ्या भाषेमध्ये कविता म्हणून किंवा गाणं म्हणून अनुवाद करायचा झाला तर मुळात भारतीय संस्कृती हवी ना. आणि आता तशी संस्कृती भारतात तरी शिल्लक आहे का? ही भावना आजच्या उठसूट मिठी मारायच्या जमान्यातल्या मराठीत कशी काय अनुवादात येणार? आणि आली तर काय कळणार? किती सुरेख गाणं आहे की नाही? त्याच्यामधला उच्चार सुद्धा किती कोमल आहे पहा, भावना त्याच्याहूनही कमल आहे. कर पडले ग गळ्यात तुझे ग वरमाला पडणार कधी, मी नजरेने हो म्हणाले पण तू नजरेने हो म्हणाले पण वाचेने वदणार कधी. म्हणजे ही अगदी अलीकडच्या काळातली भावना मला आत्ता अनुवादित करता येत नसेल तर माझ्या आईवडिलांच्या पिढीतलं रानात सांग कानात आपुले नाते मी भल्या पहाटे येते, हे कशी गटीण आहे की नाही? हल्लीच्या काळातली तरुण पिढी झोपायलाच पहाटेचे चार वाजतात, त्याच्यानंतर ते भल्या पहाटे केव्हा येणार? त्यांची भली पहाट ही तुमची आणि माझी कडकडीत दुपार झालेली असते, ही वस्तुस्थिती आहे की नाही? मग तुमची आणि माझी हे शब्द सापेक्ष ठरतात, भली पहाट आणि कडकडीत दुपार तर त्याहून सापेक्ष ठरतात. आता याचा अनुवाद आत्ताच्या मराठीत कसा काय करणार? असं ही भावना आणि अर्थ. मग याही अर्थाने गुलजार म्हणतात का की अर्थापेक्षा भावना महत्वाची असते? असं या ओळीवरती थबकताना एकदा असंही मनामध्ये आलं की शब्द लेखी असू दे नाहीतर बोली, काही वेळेला त्याचा अर्थ उच्चारानेही बदलतो, कारण उच्चार हे संदर्भ सापेक्ष असतात तर शब्द हे भावना सापेक्ष असतात. आता हा उच्चार जर अनुवादात कसा काय आणणार? अशाही अर्थाने शब्दा अर्थापेक्षा भावना महत्वाची असते का? कारण त्याची मूळ पायरी आहे शब्दापेक्षा अर्थ महत्वाचा असतो आणि अर्थापेक्षा भावना महत्वाची असते.
असं थबकताना लक्षात आलं की मी आजपर्यंत कधीच कोणत्याच पुस्तकाचा अनुवाद केलेला नाही. तरीही असं वाटतं, जिथे आपल्याच भावना आपल्याला काही वेळेला शब्दात पकडता येत नाहीत, कधी आपली अनभिज्ञता असते, कधी आपली अपरिहार्यता असते, आणि अगदी स्पष्टपणाने सांगायचं म्हणजे कधी कधी आपली असहाय्यता असते. तिथे दुसऱ्याच्या भावना, दुसऱ्यांचे अर्थ अनुवादात शब्दात पकडणं किती कठीण असेल. असं थबकताना चाळीस वर्षाच्या नोकरीची अपरिहार्यता म्हणून असेल, पण एक गमतीचा विचारही मनात आला की शेअर बाजारातही असंच होतं की टेक्निकल अनालिसिस, फंडामेंटल अनालिसिस यांच्या जंजाळात एकदा फसलं ना की तांत्रिकता वरचढ होत जाते आणि त्याचा कार्यप्रवण अर्थ मागे पडतो. या कार्यप्रवणतेला, या वृत्ती प्रवणतेला आणि प्रणवतेला अनुवादात पकडता येत नाही. असाही अनुवाद असतो का? असो, एक विचार माझ्या मनातला तुमच्या मनापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न म्हणजे ही एका वेगळ्या अर्थाने माझ्या भावनांचा अनुवादच आहे की. अनुवाद भावशेखर, मनपूर्वक धन्यवाद.